समाधानकारक पावसामुळे संगमनेर तालुक्यातील शेतकरी वर्ग सुखावला असून आता तो आपल्या लाडक्या सर्जा राजाच्या सजावटीच्या तयारीत व्यस्त झाला आहे. येत्या बावीस ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या बैलपोळा सणासाठी गुरुवारी आश्वीच्या आठवडे बाजारात शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे बाजारपेठ अक्षरशः फुलून गेली होती. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी बैलांना कामातून पूर्ण विश्रांती दिली जाते. त्यांना नदीवर नेऊन स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकले जाते आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. यंदा चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. मात्र या उत्साहावर महागाईचे सावट पसरले आहे. बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. झुला, घुंगरू, बाशिंग, तोडे, पितळी हार आणि घागरमाळा यांसारख्या वस्तूंच्या किमतीत पंधरा ते पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे बैलांच्या सजावटीचा खर्च सरासरी वीस टक्क्यांनी वाढला आहे. या महागाईचा फटका केवळ सजावटीच्या साहित्यालाच नाही, तर पूजेच्या वस्तूंनाही बसला आहे. महिलांनी पूजेसाठी आवश्यक असलेले मातीचे बैल, नारळ, गेरू, पळसमूळ यांची खरेदी केली. यंदा नारळाच्या दरातही वाढ दिसून आली, जिथे एकशे पन्नास रुपयांना पाच नारळ विकले जात होते. बाजारात पारंपरिक मातीच्या बैलांबरोबरच फायबर आणि प्लास्टिकचे रंगीबेरंगी बैलही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. असे असले तरी अनेक शेतकरी पारंपरिक मातीच्या बैलांनाच पसंती देत असल्याचे चित्र दिसले. विशेष म्हणजे गेल्या वर्षी वीस रुपयांना मिळणारा मातीचा बैल यंदा पन्नास रुपयांपर्यंत पोचला आहे. व्यापाऱ्यांनी सांगितले की परंपरा आणि संस्कृती जपण्याची भावना शेतकऱ्यांमध्ये अजूनही जिवंत आहे. त्यामुळे वस्तूंचे दर वाढले असले तरी खरेदी उत्साहात सुरू आहे. पावसाने दिलेल्या दिलासामुळे महागाई असतानाही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि उत्साह स्पष्टपणे दिसत होता. पोळा सण वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे आमच्या सर्जा राजासाठी कोणतीही कमतरता भासू देणार नाही, हीच भावना बाजारात आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात होती. एकूणच आश्वीच्या बाजारपेठेत महागाई असली तरी शेतकऱ्यांच्या उत्साहामुळे सणाचे वातावरण जल्लोषपूर्ण.